नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रणव लाड व्लॉग्स या युट्यूब चॅनलमध्ये. आज गौरी गणपती विसर्जन आणि आज आपली गौरीचं विसर्जन तुम्ही बघू शकता. गणपती आपली दहा दिवसाचे असतात आणि गौरीचं विसर्जन आहे आज, तर तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये.
अरे अरे
महादेव.
आराम तो
गौरी विसर्जन आणि आज
हे बघ, फुलं घे एक एक टाक, नाही परत
फुलं काढून परत तिला लावायला लावले, बघू शकता.
मुलांचं
हे बघ इथे आली, आपण काढला नाही बोलून.
जुनी फुलं झालेली ती काढून नवीन फुलं लावायला घेतलेत.
ते येते फुलाला. साडी सोडत ना काका.
नाही नाही साडी मग
सोड साडी, तिच्या डोळ्या दिसतील.
आमचा गणपती तो दहा दिवसाचा असतो आणि आज गौरी विसर्जन.
तुला घे ना एकाच मिनिटा बाजूला
फुलं लावून घ्या चांगली, आपल्या गावात चांगली वाटेल.
चांगली फुलं नाही आहेत आता चांगली आता.
अशी एक उंचीला
त्याच्यात फुलं टाकून दोन्ही टाकून
गावामध्ये फक्त दोनच गवर फुलांच्या आहेत, बाकी सगळ्या मातीच्या.
त्यात नव्हती चांगली. आपली साडी येणार आहे फक्त ते
आमची हिरोईन आली आहे, बघू शकता. लाव गॉगल, लावून दाखव त्यांना. लाव गॉगल, नीट लाव. हा
हात खाली टाक. इथं इथं असं येत नव्हतं काय.
लाव गॉगल, लाव लाव गॉगल.
कुठला
आणि आमचे दोन वांडर सदान कधी कधी पण मोबाईल मध्येच काढायला असतात. माऊ आगरी आणि बागलू
तुम्ही काय
जेव्हा बघा तेव्हा मोबाईल मध्ये काढायला घालत असतात. आणि हे बघा तेव्हा फक्त शर्ती, दुसरं काय नाही. माऊ आगरी आमची कसं आहे,
तरी खालीच आहे, लय खाली.
वाट नाही दिसत डोळे तर दिसायला पाहिजेत.
साडी नेसायला घेतली आता गौरीला, सजून झालेली आहे,
थांब इकडं आणून घ्यायचं.
कुठं हे याच्यानंतर या
बघ इकडं पुढं बघ आधी, मग गाठ मार.
पुढं हे बरोबर आहे ना? हा हे मिऱ्या बघ.
एकदम व्यवस्थित लावून घ्या.
इकडे येईल मग.
हा येऊ दे ना, ती गाठ चालू
सजून जाऊ झालेली आहे आपली गौर. आता आता हार घ्यायला घेतलाय. हार आणि याला काय बोलतात वरती लावते वेणे, वेणे. आणि आमची पेरूचा स्वागत झालाय. तयारी बियारी करून आलेली आहे ती फोटो काढायला खास.
हार लावून वेणी लावून झालेली आहे. आता फक्त काय राहिलंय,
बांगड्या घालायचे. बांगड्या घालायचे, वटी भरायचे, दिवा देवा.
बांगड्या घालायचे आणि सगळ्यांना फोटो काढायचे आणि डान्स बिन्स पण करायचे अजून बाकी आहे. तुम्हाला दाखवतो. नटून तटून झालेलं आहे बघा.
इथं एक टाक नाही.
गौरी सजून आपली इथं पूर्णपणे झाली आहे, बघू शकता. आता तिला आपण पूर्ण आपल्या घरांमध्ये सर्व फिरवणार आहोत आणि त्याचं काय आहे ते तुम्हाला प्रथा आहे ती तुम्हाला पुढे आमच्या मोठ्या मम्मीला विचारून सांगतो.
महादेव. आता आम्ही चाललोय खाली आमची गवर घेऊन आणि काय ना
गौरी मातेला घेऊन चाललोय खाली.
इथं इथंच बाहेर. आता आम्ही पूर्ण घर दाख- दाखवून आलेलो आहे गौरींना.
स्थापन करत आहोत.
आता इथे तिला आम्ही ठेवत आहे. महादेव. महादेव.
आणि फोटोग्राफर.
हसे हात नाही नाही हात हात
गौरीची सजावट वगैरे करून झालेली आहे. घरामध्ये फिरून वगैरे आता कपडे चेंज करून तयारी करून आपण विसर्जनाला जाऊया. जस्ट तयारी झाली आपली, आता आपण जाऊया खालती, बघूया यांचं काय चालू आहे ते.
हा चल. आता प्रणव लाड पाया पडायला आलेला आहे.
लवकर अजून दोन तीन वर्ष.
काय नाही, दोन तीन वर्ष. एक घरातले घ्या, सगळ्यांना बोला.
गौरी घरामध्ये न्यायची सर्व घरांमध्ये ती काय प्रथा आहे आता ती आपण विचारूया. काय प्रथा आहे तुम्ही सांगा आता बघूया.
हा,
गौरी घरामध्ये का नेतात सर्व?
ती आता माहेरवाशीण आहे ना, ती आता चालली. माहेरवाशीण आहे, गौर माहेरवाशीण आहे ना, ती आता चालली आहे म्हणून सगळी घरं फिरली, म्हणजे विचारायला गेलेली. म्हणजे असं आपण कसं कुठं चाललं असलं का विचारतो, तशी ती गवर पण सगळ्यांना विचारत
हा
चालली.
सगळ्यांना भेटत चालली, आयांना, आईला, वडिलांना, बहिणीला, भाऊजाईला, नंदे, सगळ्यांना भेटत भेटत ती आपली चालली.
माहेरला चालले,
माहेर सासरी चालली, सासरी चालली, सासरी चालली.
सासरी चालले, सॉरी. पोरींचा डान्स आहे बघा. गावातले सर्व गौरी गणपती निघत आहेत. तुम्हाला आता मी दाखवतो पुढचे पुढं बघू शकता. गावातले सर्व गौरी गणपती निघाले आहेत. आमची डबली आहे बघा, काल तुम्ही त्यांना बघितलं असेल, आज पण बघू शकता. रोशन दुसकर, सात दिवस झाले तुम्ही पत्ते केले नव्हता, कुठं फिरवता? काय कमबॅक बिमबॅक आहे का नाही? तुम्ही बोला जरा.
अध्यक्ष,
पैसे कमवायच्या मागे आहे, फालतू धंदे करायचे नाही.
फुकट गाव संघटनेचे अध्यक्ष.
फुकट रोशन तोसकर, तुम्ही त्यांना बघू शकता. सात दिवस ते काय पत्ते आले नाही, फक्त नाश्ता असेल तिथेच तेव्हा फक्त येणार.
माझे मित्र मारवाडी आहेत ना, मग त्यांच्या आता शिक त्यांच्याकडनं शिकवण घेतो.
बघा मारवाड्यांकडून रोशन तोसकर आणि रोशनची बाय भेटतोय.
जास्ती पैसे खर्चाला करायचे बाहेर गेले.
तसं काय बोलताय तुम्ही दादा जरा काय?
आमच्या गावाची मिरवणूक बघितली तुम्ही गणपती विसर्जनाची, तर तुम्हाला कशी वाटली हे सांगा आम्हाला प्रणव लाड यांच्या ब्लॉग मध्ये.
आणि आमचे मिनी ब्लॉगर आदित्य पाटील, इंस्टाग्रामला तुम्ही त्याला फॉलो करू शकता. आणि विराज पवार खुदारी फ्लिपकार्टचे जे त्यांनी काहीतरी आता घेतलं आहे बघू शकता. आणि म्हाताऱ्या, हे आमचे म्हातारे संघटनेचे अध्यक्ष, बाई बाई संघटनेचे खजिनदार ऋतू वेरम, तुम्ही याचा काय प्रतिक्रिया देऊ शकता? रात्र दिवस भैया.
फुकट खाणार आहे, फुकट खाणार आहे.
सुयक परदेसी
ए तू ब्लॉग बनव ना त्याचा कालचा.
ब्लॉग ब्लॉगचा आम्हाला आता टू के घेतात एका ब्लॉगची एडिट करायची ते.
ए तू तू मुलाखत दे, मुलाखत दे.
हे बाबेश पाटील काय काम आहे ते ना.
ए ऐक ना, तो मुलाखत देतोय.
दोन शब्द तुम्ही बोला अजून जरा.
हे आमचे दह्यान
अध्यक्ष, त्यांच्यामुळे आमची दहीहंडी, त्यांनी खूप पुढाकार घेतलेला आहे दहीहंडीला. पुढच्या वर्षी तर फुल त्यांना सपोर्ट भेटलेला आहे. आणि गाणे बिणे तुम्हाला काय ऑर्डर बिर्डर पाहिजे असेल तर रोशन दोस्कर तुम्ही संपर्क करू शकता. मी जस्ट पोहोचलो आहे जिथे आम्ही गणपती गौरी विसर्जन करतो तिकडे, आणि आरती झाली बघू शकता. चिकन काय बोलतो, काल किती हरला?
बघू शकता काही जो गॅरेज मधला पोरगा आहे, गॅरेज मधून उठून आलाय. बघू शकता,
काय तुमच्याकडनं कुठे घेऊन जाणार आहे?
न आंघोळ करता आलाय हो.
एक एक शेवपुरीची प्लेट तुम्हाला सर्वांना. रोशन दोस्कर,
ह्याच्या ठिकाणा
एके दिवस तुम्ही कुठे पत्ते घ्यायला आले ना तुम्ही?
काम होता, जॉबला जायला लागतं.
कुठे जाऊया तुम्ही काय सांगू शकता का?
अरे ब्लॉग
काय चाललंय?
काय
तुझा
हेटर लोक लागतात, हेटर शिवाय मजा नाही.
ते तर आहे, पण ह्यो भरपूर चालायला लागला तुझ्या.
कॉम्पिटिशन असेल तरच मजा आहे आयुष्यामध्ये. ते गणपती गौरी विसर्जनाला निघाले आहेत.
हाय गाईस, तुम्ही बघू शकता आमचे प्रणव लाड किती मेहनत घेतात ते. किती दिवस झाले रात्र दिवसभर मेहनत, म्हणजे झोप पूर्ण नाही झाली. आज ते दुपारी पण नाही झोपले, गणपती जाणार होते म्हणून ब्लॉग काढणार होते. खूप सारी मेहनत आहे यांच्या मागं, तर प्लीज त्यांच्यासाठी एक लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला पुढे असंच शेअर करत राहा. धन्यवाद.
गणपतीचं विसर्जन चालू आहे माझा शिरगाव गावाचा. गणपती बाप्पा. ए बाई या लवकर. ए लांब जाऊ दे. सात दिवसाचे गौरी गणपती विसर्जन करून आता आपण घरी झालेलो आहे आणि आपला ब्लॉग आपण एंड करत आहोत. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. जय महाराष्ट्र.